नमस्कार सर्वांना, Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही प्रत्येक वेळेस आपले नेहमीचे जे तांदळाचे पोहे आहे ह्याच्या रेसिपीज पाहिल्या असतील, पण आज आपण इथे बनवणार आहोत एकदम हेल्दी ग्लूटेन फ्री नाश्ता, तो म्हणजे ज्वारीचे पोहे. हे ज्वारीचे पोहे बनवण्यासाठी खूप सोपे असतात, फार मेहनत नसते आणि चवीला देखील खूप छान आणि टेस्टी लागतात. एकदम सोप्या पद्धतीने आणि कसे बनवायचे ते आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आहेत ज्वारीचे पोहे. हे पचनासाठी एकदम हलके असतात. प्रमाण जर पाहिलं तर एका वाटीला एक जण ह्या हिशोबाने आपण 4 वाट्या पोहे 4 जणांसाठी इथे घेतलेले आहेत. हे पोहे एकदम पातळ असतात, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट जर नळाखाली धरलं तर एकदम त्याचा लगदा होऊन जातो. ऑलरेडी मी 4 वेळा हे पोहे करून पाहिलेले आहेत. माझे 4 वेळा बिघडल्यानंतर मला ही रेसिपी कशी करायची ना, तर ह्याचा खूप विचार केल्यानंतर मी ही रेसिपी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. हे पोहे आपण चाळणीमधून व्यवस्थित चाळून घ्यायचे, म्हणजे ज्याच्यामध्ये थोडीफार घाण कचरा असेल, काही छोटे मोठे किडे असतील तर ते त्या चाळणीतून पडून निघून जातात. त्यानंतर आपण थोडंसं पाणी हातावर घेऊन त्याच्यावर 3-4 वेळा असे शिपके द्यायचे आहेत आणि मधून मधून हे पोहे वर खाली करायचे आहेत. अगदी 2-1 मिनटं थांबून पुन्हा थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आणि पुन्हा ते थोडेसे वर खाली करायचे. असं केल्यानंतर आपले पोहे एकदम असे मऊ होतात आणि मग त्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करायला घ्यायची आहे. ज्वारीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे हे पोहे खाल्ल्यानंतर थोडं पोट भरल्यासारखं वाटतं, आपल्याला सारखी सारखी खाण्याची अशी इच्छा होत नाही. तसेच भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असल्यामुळे हाडंसुद्धा मजबूत राहतात. ज्वारी ही एक ग्लूटन फ्री आहे, तसेच साखरेवर नियंत्रण करण्याचं काम करते. ज्या लोकांना डायबिटीज आहे त्या लोकांसाठी हे ज्वारीचे पोहे म्हणजे खूप नाश्त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. भरपूर ऊर्जा देणारे आहेत, फायबरनी भरलेले आहेत, पचनासाठी हलके आहेत. असे हे ज्वारीचे भरपूर फायदे आपण नेहमीच बघतो. आहारामध्ये पण आपण बऱ्याच वेळेस लोकं सांगतात की पोळीपेक्षा तुम्ही ज्वारी खा, तर त्यासाठी जे लोकं डाएट करतायत तर त्यांच्यासाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही इथे पाहू शकता 3-4 वेळा पाण्याचा शिपका दिल्यानंतर आणि थोडेसे हे वर खाली पोहे केल्यानंतर आता हे पोहे एकदम असे मोकळे झालेले आहेत, हलके झालेले आहेत.
ह्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरता मीठ टाकणार आहोत आणि थोडीशी साखर टाकणार आहोत. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर साखर टाका, नाहीतर साखर स्किप केली तरीही चालणार आहे. आता हे टाकल्यानंतर आपण पुन्हा थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा की जेणेकरून ते मीठ आणि साखर दाताखाली येऊ नये आणि ते त्यातल्या त्यातच मेल्ट होऊन जावं. येत्या 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. मी Tejasvi's home kitchenमध्ये खव्याचे मोदक हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. खूप वेगळ्या पद्धतीचे मोदक आपण तयार केलेले आहेत. तुम्ही प्रत्येक वेळेस कधी तांदळाचे मोदक, कधी साखर खोबऱ्याचे मोदक ट्राय करत असाल, पण ह्या वेळेस तुम्ही हे मोदक ट्राय करून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. आणि केल्यानंतर तुमचा अभिप्राय मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आता इथे आपण फोडणीची तयारी करत आहोत. फोडणीसाठी 3 टेबलस्पून एवढं तेल आपण इथे घेतलेलं आहे. हे शेंगदाण्याचं घाणीचं तेल आहे. 2 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घ्यायचे. तेल तापल्यानंतर ते त्याच्यात टाकायचे आहेत, म्हणजे तिखटपणा छान येतो. 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरे छान तेलात तडतडले की त्यानंतर 1 टेबलस्पून एवढ्या डाळ्या आपण त्याच्यात टाकायच्या आहेत. आणि तुम्हाला जर आवडत असतील तर जास्त शेंगदाणे घेऊ शकतात. इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे तेलामध्ये छान लालसर झालं की थोडासा कढीपत्ता पण ॲड करायचा आहे. कढीपत्ता थोडा कुरकुरीत होऊन द्यायचा. हे ज्वारीचे पोहे एकदम झटपट तयार होतात. जास्त घाईच्या वेळेस व कमी वेळात पटकन होणारी ही हेल्दी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही सर्व प्रोसिजर आपल्याला एकदम मंद गॅसवर करायची आहे की जेणेकरून आपली फोडणी अजिबात जळणार नाही. हे डाळ्या आणि शेंगदाणे छान लालसर आणि खमंग तळून झाले की मग त्यामध्ये आपण रंगासाठी म्हणून अर्धा चमचा हळद फक्त त्याच्यात घालून घ्यायची आहे. हे फोडणी घातल्यानंतर चमच्याने सर्व पदार्थ एकजीव करून तुम्ही सर्व करून घेऊ शकता. हे सर्व टॉपिंग्स जे आहेत ते ऑप्शनल आहे. ह्यावरती मी थोडासा बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर किसलेलं खोबरं आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे आणि अर्धा चमचा चाट मसाला असं टाकून आपण इथे सर्व केलेलं आहे. जर तुम्हाला हे पोहे खाताना थोडंसं कोरडं असं जाणवत असेल तर तुम्ही ह्याच्यासोबत थोडं ताक पण घेऊ शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.